मग ambadasdanve काय माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे का? ambadasdanve सांगितलं म्हणजे काय ते हे का?
खैरे साहेब, एक आनंदाची बातमी म्हणता येईल, कारण अनेक वर्षांपासूनचं एक स्वप्न होतं, तुमची देखील अनेक वर्षांपासूनचा प्रयत्न होता, इच्छा होती, देवाकडे साकडं देखील घालत होतात की दोन्ही भावांनी एकत्रित यावं आणि ह्या राज्यामध्ये पुन्हा एकदा बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करावं. आता राऊतांनी एक इशारा दिलाय, त्यानंतर आता समजतं की ते एकत्रित येतील, काय सांगाल?
नाही, आणि दोन्ही भाऊ म्हणजे आदरणीय उद्धवसाहेब, आदरणीय राजसाहेब, दोन्ही भाऊ एकत्र आले तर maharashtraचं चित्र बदलणार आहे आणि संपूर्ण मराठी माणसांना त्या एक खूप मोठा दिलासा मिळणार आहे आणि मराठी माणसांना हा आनंदच निर्माण आहे. कारण mumbai आणि maharashtraमध्ये सुद्धा ज्या ज्याप्रमाणे त्या ठिकाणी रोज राजकारण बदलत आहे, ते राजकारणाचा दृष्टिकोन पाहिलं तर हे पुढे काय होईल माहीत नाही. पण हे आपसात भांडणं, खून मारामाऱ्या, त्याच्यानंतर जे यांच्याच पक्षातले सगळे लोक आपसात भांडतात, तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी कोणाचंही लक्ष प्रशासनाकडे नाही आहे, फक्त यांचं राजकारणाकडे जास्त लक्ष आहे स्पष्टपणे आहे. म्हणून या ठिकाणी दोन्ही भाऊ एकत्र आले तो आनंद होतो आहे.
बरं, यामुळे तुमचे जे काही विरोधक आहेत, मग ते तुमच्या सोबतचे सहकारी शिंदे असतील किंवा भाजप असेल, मग यांना काय वाटतं किंवा त्यांचं काय?
नाही, त्यांना वाटतं होऊ नये आणि म्हणून त्या प्रकारच्या त्यांच्या बातम्या चालू आहे.
बरं बरं, मग त्यांचा काही नुकसान होऊ शकतं का दोन्ही भाऊ एकत्र आल्यावर?
नाही, ते माहीत नाही आता, ते त्यांचं ते आम्ही आमच्या पद्धतीने आमचं दोन्ही बंधूंच्या बरोबर राहून maharashtraभर सुजलाम सुफलाम करायचा हे आमचं ध्येय आहे.
बरं बरं, एकीकडे तुम्ही प्रत्येकाला धरून ठेवण्याचा प्रयत्न करताय, मात्र भाजप तुमच्या काही नेत्यांना ओढण्याचा प्रयत्न करते. राजू वैद्य यांना ओढलं त्यांनी, याआधी सुद्धा बऱ्याचशा नेत्यांना त्यांनी गळ घातला आणि स्वतःकडे ओढलं, तर काय भावना, आज प्रवेश केला त्यांनी?
नाही, असू द्या ना, ते ज्या पद्धतीने यांचं हे चाललं आहे ना, एक तोडफोड, 40 आमदारांना जे फोडलं तोडफोड करून, त्याच्यानंतर मग खासदारांनी फोडलं आणि बाकी तर आता इतर पक्षाचे लोकं पण फोडण्यास सुरुवात केलेली आहे आणि आमचेसुद्धा आता जे उमेदवार ते पण पळून नेण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. म्हणजे यांना त्या ठिकाणी यांच्याकडे कार्यकर्ते नाही का, यांच्याकडे आमदार वगैरे नाही का, यांच्याकडे खासदार नाही का? मग तुम्ही आमचे फोडून त्या ठिकाणी तुमच्याकडे घेऊन जातात, ते किती दिवस टिकतील तुमच्याकडे? ही पण क्वेश्चन मार्क आहे.
बरं, रशीद मामूंना जो विरोध होता तो विरोध तुमचा कायम आहे का किंवा?
नाही, आता तो विषय कालच पूर्ण झाला, परत परत त्या विषयाला काय मी महत्त्व देत नाही.
बरं, परंतु जो काय काल प्रकार घडला होता त्या प्रकाराची रशीद मामूंनी अंबादास दानवेंना सांगितलंय बा काय काय घडलं.
मग ambadasdanve काय माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे का? ambadasdanve सांगितलं म्हणजे काय ते हे का? काही चर्चा केली असेल त्यांनी, कारण त्यांनी अंबादास दानवेंनीच मातोश्रीमध्ये त्याला घेऊन गेले होते म्हणून त्यांनी बोलला असेल ना.